आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू. मी शंभर ग्राम मेथी घेतलेली आहे, ती छान भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि रात्रभर तेलामध्ये भिजत ठेवली. मेथीचा लाडू करता लागणारं साहित्य, मी दीडशे ग्राम खोबरा घेतलेला आहे आणि तो किसून घेतलेला आहे बारीक. शंभर ग्राम खारीक घेतलेली आहे, ती पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली. शंभर ग्राम गहू घेतलेले होते, ते छान प्रकारे लालसर भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. शंभर ग्राम काजू घेऊन बारीक कट करून घेतले. शंभर ग्राम बदाम घेऊन बारीक कट करून घेतले. पन्नास ग्राम अक्रोड घेतलेले आहे आणि पन्नास ग्राम पिस्ता घेतलेला आहे आणि थोडीशी खसखस घेतली. मी शंभर ग्राम डिंक घेतलेला आहे, आपल्याला लागेल तेवढा आपण तळून वापरूया. मी अर्धा किलो गूळ बारीक किसून घेतलेला आहे. आधी आपण खसखस भाजून घेऊया. खसखस स्लो गॅसवरच भाजायची. खसखस भाजून झालेली आहे, आता काढून घेते. आता किसलेला खोबरा भाजून घेऊया. छान लालसर भाजून घ्यायचा. मीडियम गॅसवरतीच भाजायचा, मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही. बघा, मी अशा प्रकारे खोबरा लालसर भाजून घेतलेला आहे, आता काढून घेते. ड्रायफ्रूट थोडे गरम करून घेऊया. याला लाल नाही करायचं आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं. बघा, मी असे गरम करून घेतलेले आहे. तर गॅस बंद करते. आता थंड होऊ देऊया. कढई गरम झालेली आहे, आता आपण डिंक तळून घेऊया. तेल टाकून घेतलं. तेल गरम झालेलं आहे, डिंक तळून घेते. बघा, डिंक तळून झालेला आहे, काढून घेते. बघा, अशा प्रकारे मी सर्व डिंक तळून घेते. बघा, मी अशा प्रकारे सर्व डिंक तळून घेतलेला आहे. ड्रायफ्रूट आपण मिक्सरच्या भांड्यात थोडे बारीक करून घेऊया.
टोप गरम झालेला आहे, थोडासा तेल टाकून घेते. गूळ टाकून घेते. तेलामध्ये गूळ छान वितळवून घेऊया. बघा गूळ छान मेल्ट करून घेतलेला आहे. बघा गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आधी आपण मेथी टाकून घेऊया. गुळामध्ये आधी मेथी टाकली की लाडू एवढे कडू होत नाही. मेथी टाकून मिक्स करून घेऊ. गव्हाचं पीठ टाकून घेऊया. बारीक केलेली खारीक टाकून घेते. ड्रायफ्रूट बारीक केलेले टाकून घेते. खोबरा किसून भाजून घेतलेला आहे तो टाकून घेते. खसखस टाकून घेऊया. छान प्रकारे सगळं मिक्स करून घेऊ. आपल्याला सगळं व्यवस्थित एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. छान फिरवून एकजीव करून घ्यायचं. शेवटी डिंक टाकून घेते. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू खूप पौष्टिक असतात. बघा मी छान प्रकारे सर्व साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी परातीत काढून घेते. आता मी याचे लाडू बांधून घेते. बघा अशा प्रकारे छान लाडू येतात.
अशा प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेते. गरम गरमच लाडू बांधायचे. बघा, मी अशा प्रकारे सर्व लाडू बांधून घेतलेले आहे. तुम्हाला जर आवडले तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.